आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 15वं, हरिहर संप्रदायाचा ऐक्यबोध आणि भागवत धर्म याचा भाग दुसरा. संप्रदायाचे परस्पर संबंध. आदिनारायणांपासून मूळ संप्रदाय सुरू झाला. निळोबांनी आपल्या अभंगात असं म्हटलंय, मुख्य महाविष्णू चैतन्याचे मूळ, संप्रदाय फळ तेथोनिया. हंसरूपी ब्रह्मा उपदेशी श्रीहरी, चतुश्लोकीचारी भागवत. ते गुज विधाता सांगे नारदासी, नारदे व्यासांसी उपदेशिले. या अभंगात महाविष्णू चैतन्याचं मूळ असं म्हटलंय. त्यालाच दुसऱ्या भाषेत नारायण किंवा आदिनारायण असं म्हटलं जातं. भागवतातील चतुश्लोकी भागवत म्हणून जो भाग आहे त्यात हा संप्रदाय कसा सुरू झाला याचं विस्तृत वर्णन आलेलं आहे. ज्ञानोबांनी ओम तत्सत या पदावर विवेचन करताना अध्याय 17मध्ये या प्रसंगाचं संक्षेपानं वर्णन केलेलं आहे. ब्रह्मदेवाला नारायणापासून ज्ञान आणि भक्ती यांची प्राप्ती झाली आणि तीच परंपरा पुढे शाखोपशाखांनी चालू राहिली. भक्तीचं आराध्य दैवत या संप्रदायाचं मूळ असलेले नारायण विष्णू किंवा श्रीहरी हेच आहेत. या संप्रदायाला भागवत संप्रदाय असंही म्हणतात. दुसरा संप्रदाय आदिनाथांचा. या संप्रदायाचे मूळ पुरुष आदिनाथ हेच आहेत. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा असं म्हटलं जातं. आदिनाथांजवळ सर्व काही आहे. सर्व साधनांची पूर्णता तेथे वास करते. सकळ सिद्धीचे ते सिद्धस्थानच आहे. भक्ती, ज्ञान आणि योग यांचा मंगल ठेवा त्यांच्यापाशी आहे. म्हणून योगमार्गाची परंपरा ज्याप्रमाणे त्यांच्यापासून आली त्याचप्रमाणे ज्ञानमार्ग आणि भक्तिमार्ग यांचीही परंपरा आली आहे. त्यांच्या परंपरेतील काही शिष्यांमध्ये योगमार्गाचा प्रभाव दिसून आल्यामुळे या नाथ संप्रदायाला काही लोक योगमार्ग, सिद्धमार्ग, अवधूत मार्ग अशा नावांनी संबोधू लागले. काही सांप्रदायिक ग्रंथात याला सिद्धमत, योगबीज, योग संप्रदाय, अवधूत संप्रदाय अशीही नावं आहे. शुद्ध भक्तीचा आणि ज्ञानाचा मंगल धागाही योगमार्गाबरोबरच अतूट राहिला आहे.
गोरक्षनाथ आणि गहिनीनाथ यांनी योगविद्येचा प्रसार केल्याचं दिसून येत असलं तरी त्यांचे शिष्य निवृत्तीनाथ यांच्यापासून पुढे भक्तिमार्गाचा प्रसार फार जोरदार होऊन ज्ञानेश्वर हे वारकऱ्यांचे माऊली ठरले. सर्व संतांनी केलेलं कार्य इतकं एकरस आणि एकरूप आहे की त्यांची वचनवाक्य सर्व संप्रदायातील व्यक्ती आणि जनता प्रमाणभूत आणि शिरोधार्य मानित आली आहेत. त्यांच्या सांप्रदायिक भेदांचा विचार यत्किंचितही कोणी करत नाही. याचं कारण मुळातच हा भेद नाही. भेद संप्रदायांच्या फक्त नावापुरताच असून अंतर्यामी अभेदच आहे. ज्ञानेश्वरांच्या भाषेत बोलावयाचं तर भेदू तव तव दूण अभेदासे असं म्हणता येईल. भेदाच्या रूपानं अभेदाचाच विस्तार झाला आहे. हा अभेद संप्रदायाच्या सुरुवातीपासूनच दृष्टीस पडतो. आदिनाथ शंकरांनी प्रथम पार्वतीला उपदेश केला. आदिनाथांचे शिष्य आपण मत्स्येंद्रनाथ म्हणतो, परंतु त्यांना शंकरांनी साक्षात उपदेश केला नाही. मत्स्येंद्रनाथ हे भागवतधर्मी नवयोगीश्वरांपैकी कवी असून ते महाभागवत होते. त्यांनी एका मत्स्यीच्या पोटात प्रवेश करून शंकरांनी केलेला उपदेश ग्रहण केला. हा भाग संप्रदाय विचार या प्रकरणात पूर्वी आला आहे. यावेळी शंकरांच्या ही गोष्ट लक्षात येताच त्यांना राग आला नाही. ते कवीला म्हणाले, तू बद्रिका आश्रमास ये, तिथं दत्तात्रेयांकडून हाच उपदेश मी तुला करवीन आणि मी तुला दर्शन देईन. पुढे बद्री केदारला याप्रमाणे दत्तात्रेयांकडून या कवीला म्हणजेच आता मत्स्येंद्रनाथाला उपदेश झाला. या घटनेवरून पुष्कळच बोध घेता येण्यासारखा आहे. कवी आणि दत्तात्रेय दोघेही नारायण संप्रदायाचे होते. शंकरांना यांच्या निराळ्या संप्रदायाबद्दल निराळेपणा वाटत नाही आणि दत्तात्रेयांकडून मत्स्येंद्रनाथांना अनुग्रह झाला तरी आदिनाथांचीच परंपरा कायम राहिली, म्हणजेच परंपरेच्या तत्त्वज्ञानात काडीचाही फरक नव्हता हे यानं स्पष्ट होत आहे. भागवतधर्मी नवयोगीश्वर हेच पुढे नवनाथ झाले हे प्रसिद्ध आहे. या घटनेवरून दोन्ही संप्रदाय किती एकरूप आहेत हे दिसून येतं.
ज्ञानेश्वर महाराज हे नाथ संप्रदायाचे असून त्यांनी पंढरपुरी भक्तिमार्गाचा प्रचार केला. भागवत धर्माचा पाया मराठीच्या नगरीत ज्ञानोबांनीच घातला असं मानलं जातं. पुढे एकनाथ महाराजांनी भागवत धर्माच्या प्रसाराचं कार्य भागवतवर टीका लिहून विशेषत्वानं केलं. नाथ ज्ञानेश्वरीवर प्रवचन करीत अजानवृक्षाची मुळी गळ्याला लागल्याचा दृष्टांत नाथांना झाला आणि ज्ञानोबांच्या समाधीस्थानी जाऊन त्यांनी साक्षात ज्ञानोबांचं दर्शन घेतलं. मुळीचा त्रास नाहीसा केला आणि ज्ञानेश्वरीचा प्रसार केला. भागवत धर्माच्या कार्यात कुठेही संप्रदाय भेद असल्याचं संत वाङ्मयात दिसून येत नाही. सर्व संतांचं कार्य कसं परस्पर पूरक झालं याचं बहारीचं वर्णन या पुढच्या अभंगात पाहण्यासारखं आहे. तो अभंग असा: संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे घातला पाया उभारिले देवालया, नामातयाचा किंकर तै केला हा विस्तार, जनार्दनाचा एकनाथ खांब दिला भागवत, तुका झालासे कळस भजन करा सावकाश, बहिणी फडकती ध्वजा निरूपण आले वोजा. दोन्ही संप्रदायातील संतांचे परस्पर संबंध कसे आहेत हे आपण इथवर पाहिलं. आता भागवत धर्माचं भक्तिप्रधान अंग दोन्ही संप्रदायामध्ये कसं विशेषत्वानं विलसत आहे ते पाहावयाचं आहे. साधक हो, तो भाग आपण उद्याच्या वाचनात ऐकूया. आज इथेच थांबूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.